असं आहे की तूर्त असं वाटतंय की मराठा समाजाचं समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत. आम्ही सुद्धा शपथ घेताना आम्ही काम करू without any fear and favour, कुणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कुणाला फेवर करणार नाही, असा सुद्धा अशी शपथ आम्ही सगळे मंत्रिमंडळाने घेतलेली आहे. आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे, याचं रूपांतर नंतर होणार आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाचे जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत. लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्र प्र प्रमाणे पाठवाव्यात की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे. माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल. तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या मा याच्यामध्ये तर त्याबद्दल आम्ही निश्चितपणे विचार करून योग्य प्रकारे पुढची आम्ही कारवाई करू. एक आहे, माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे. यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काय आरक्षण शिल्लक राहिलं आहे त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय, तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटतंय, पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या की या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील. म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत, पण हे चोपन्न टक्के आणि तुम्ही एक वीस टक्के जरी म्हटला तरी ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहे एकाच ठिकाणी येतील. ई डब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण, त्या दहा टक्क्यामधलं पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं, ते आता यापुढे मिळणार नाही. ओपनमध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं, ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही. म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता, दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के, या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती. ती संधी तुम्ही गमावून तुम्ही, आणि तिथे दुसरं कोणच नाही आहेत त्या पन्नास टक्क्यामध्ये, शेड्यूल कास्ट नाही, शेड्यूल ट्राईब नाही, ओबीसी नाही, जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच. त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज, दोन तीन टक्क्यात असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज, एखादा जैन वगैरे असे काय असेल तर, ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.